विटा नगराध्यक्षपदासाठी दोन्हीकडे प्रचंड चुरस. विटा नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण याची चर्चा मतदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये सुरू असली तरी अद्याप नेत्यांनी कोणालाही स्पष्ट कौल दिलेला नसल्याने इच्छुक चाचपडताना दिसत आहेत. भाजपामध्ये नगराध्यक्षपदासाठी चांगली स्पर्धा आहे. नगराध्यक्षपदासाठी माजी सभापती लता सुरेश मेटकरी, माजी सभापती वैशाली प्रताप सुतार, देवता अनिल बाबर, माजी उपनगराध्यक्षा प्रतिभा अविनाश चोथे यांनी मुलाखत दिलेली आहे आणि या मुलाखतीदरम्यान माजी सभापती वैशाली सुतार यांनी कोणत्याही परिस्थितीत नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचं पक्षाच्या नेते मंडळींना ठणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी जरी चार उमेदवारांच्या मुलाखती झालेल्या असल्या तरी नगराध्यक्ष उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. तर बाबर गटातून नगराध्यक्ष पदासाठी निशा हेमंत रोकडे, विद्या वैभव म्हेत्रे, दीपाली अविनाश चोथे, काजल संजय म्हेत्रे, माजी नगरसेविका रुपाली मंथन मेटकरी, भावना प्रणव हारगुडे यांची नावे चर्चेत आहेत. संभाव्य उमेदवारांची चाचपणी सुरू असून ऐनवेळी बाबर गटाकडून तुल्यबळ उमेदवार रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी कोणाला द्यायची याचा अद्याप निर्णय झालेला नाही. Bureau report, S B N Marathi, Vita.